नमस्कार, माझ्या घरचा स्वाद या नवीन चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत वरणफळ. तर वरणफळाला आपण वरणातल्या चकल्या असं पण म्हणतो बरं का. बऱ्याच जणांना माहिती असेल ही रेसिपी, तरीसुद्धा मी माझ्या पद्धतीने तुम्हाला एकदा सांगते. तर त्यासाठी मी एकदा तूरडाळ घेतलेली आहे. तूरडाळ मी अर्धी वाटी घेतलेली होती. त्यानंतर मग आपण ह्याला शिजवून घेणार आहोत. त्यासाठी मी ह्यामध्ये पुरेसं पाणी घातलेलं आहे. त्यानंतर थोडीशी हळद यामध्ये मी घातलेली आहे आणि त्यानंतर मी ह्यामध्ये हिंग घातलेला आहे आणि ह्याच्या आपण एक 2 शिट्ट्या करून घेणार आहोत. इथे बघा, मी पिठासाठी 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाचं पीठाचा वापर आपण वरणफळामध्ये करतो. त्यानंतर इथे मी ओवा घेतलेला आहे. तर ओवा हा मी अर्धा चमचा घेतला होता. आता ओव्याला आपण छान असं चोळून यामध्ये घालणार आहोत, जेणेकरून ओव्याचा जो सुगंध आहे तो या पिठाला लागेल. त्यानंतर मग मी इथे अर्धा चमचा जिरं घेतलेलं आहे. तर जिरंसुद्धा मी यामध्ये घालत आहे. जिऱ्यामुळे सुद्धा याला छान चव येते. त्यानंतर बघा, मी इथे घेतलेला आहे अर्धा चमचा हळद. अर्धा चमचा हळद घातल्यानंतर यामध्ये मी तिखटासाठी घालणार आहे लाल मिरची पावडर अर्धा चमचा. त्यानंतर बघा, मी यामध्ये घालणार आहे अर्धा चमचा धने पावडर. धने पावडर घातल्यानंतर मी यामध्ये पांढरे तीळ घातलेले आहेत. पांढरे तीळ ऑप्शनल आहेत, तुम्ही घालायचे तर नाही घालायचे तर नाही घालू शकता, घालायचे तर घालू शकता. अर्धा चमचा मी यामध्ये ते घातलेले आहेत. मीठ घेतलेलं आहे, मी चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. त्यानंतर बघा, इथे 1 चमचा मी तेल घातलेलं आहे. आता आपण हे जे सगळं मिश्रण आहे ते एकत्र करून घेणार आहोत आणि ते जे तेल आहे ते पिठाला आपलं चांगलं चोळून घेणार आहोत, जेणेकरून ज्या वरणातल्या चकल्या असतात त्या आपल्या मऊ बनतात. आणि थोडं थोडं पाणी घालून आपण ह्याचं मऊसर असं थोडंसं मऊसर मध्यम घट्ट असं आपण ह्याला पीठ मळून घेणार आहोत. तर बघा, मी इथे सगळं तेल जे आहे ते पिठाला चोळून घेतलेलं आहे आणि मी कणिक मळून घेत आहे. मीडियमच आपल्याला कणिक जी आहे ती मळून घ्यायची आहे. एकीकडे जे कुकर लावलेला होता आपण त्याच्या 2 शिट्ट्या झालेल्या आहेत. आपलं जे तुरडाळीचं वरण आहे ते तयार झालेलं आहे आता. तर आपण आता कुकर जो आहे तो थंड करून घेऊयात. त्यानंतर बघा, इथे मी जे पीठ मळून घेतलं होतं, कणिक जी आहे ती बघा अशी थोडीशी घट्ट आणि थोडीशी मऊ अशी मळलेली आहे. तर तुम्ही बघू शकता मी केवढी घट्ट आणि केवढी मऊ ठेवलेली आहे. त्यानंतर बघा, इथे कुकर थंड झाल्यावरती मी जे तूरडाळ आहे ते वरण काढलेलं आहे तुरडाळीचं. तर बघा, छान असं शिजून झालेलं आहे. तर त्याला आपण थोडंसं बारीक करून घेऊया. त्यासाठी तुम्ही रवीचा वापर करू शकता किंवा तुमच्याकडे असं विस्कर असेल तर ह्याचा वापरसुद्धा तुम्ही करू शकता वरण बारीक करण्यासाठी. तर मी ते वरण जे आहे ते बारीक करून घेतलेलं आहे. बाकी मी इथे आपल्या फोडणीसाठी साहित्य बघा, इथे थोडासा कढीपत्ता, 4-5 हिरव्या मिरच्या आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. त्यानंतर बघा मी इथे एका कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. 3 ते 4 चमचे मी इथे तेल घेतलेलं आहे. तेलाला चांगलं कडकडीत गरम करायचं आहे. जोपर्यंत फोडणी ही चांगली बसत नाही तोपर्यंत आपला जो कुठलाही पदार्थ असेल त्याला वास चांगला येत नाही. त्याच्यामुळे फोडणी चांगली तडतडीत करायची. तर मोहरी इथे मी अर्धा चमचा घातली, जिरं घातलेलं आहे. दोन्ही मी चांगलं तडतडून घेतल्यानंतर यामध्ये मी कढीपत्ता घातलेला आहे. कढीपत्ता घातल्यानंतर लगेचच आपल्याला यामध्ये हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. हिरव्या मिरच्या मी अशा बारीक करून घेतलेल्या आहेत. 2 भाग त्याचे मी करून घेतलेले आहेत. हिरव्या मिरच्या घातल्यानंतर त्याच्यामध्ये मी थोडीशी हळद घातलेली आहे. हळदीचा जो फ्लेवर आहे ना तो यामध्ये खूप छान लागतो. हळद घातल्यावरती लगेचच आपल्याला जे आपण तुरडाळीचं शिजून घेतलेले वरण आहे ना ते यामध्ये घालायचं आहे. आणि वरणाचा जो आवाज आहे ना असा तडकन चर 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 आला पाहिजे, जेणेकरून आपली फोडणी छान बसली आहे हे आपल्याला समजते. तर बघा इथे मी वरण चांगलं ढवळून घेत आहे आणि आपल्याला आता याला एक उकळी आणून घ्यायची आहे. तोपर्यंत मग मी आपली जी पोळी आहे तुम्हाला चकल्या कशा करायच्या वरणातल्या ते दाखवते. तर त्यासाठी मी इथे एक गोळा घेतला पिठाचा, आपण जे पीठ मळून घेतलं होतं त्याचा. त्यानंतर बघा याच्यावरती थोडंसं सुकं पीठ घातलेलं आहे आणि आपण आता याची एक चपाती लाटून घेणार आहोत. तर चपाती लाटून तुम्ही कोणत्याही आकाराची करू शकता खरं तर, पण मी इथे गोल केलेली आहे. तर आपण चपाती छान गोल लाटून घेतल्यानंतर याच्या आता चकल्या पाडूयात. तर त्यासाठी बघा सुरीने आपल्याला ह्याचे चौकोनी अशा चकल्या करून घ्यायच्या आहेत. तर ह्याचा जो आकार आहे तो चौकोनीच असतो पण तुम्ही जर हवं असेल तर तुम्ही कुठल्याही आकाराच्या चकुल्या करू शकता. तर बघा इथे मी चकल्या केलेल्या आहेत. अशा प्रकारे तुम्हाला सगळ्या ज्या चकल्या आहेत पिठाच्या त्या करून घ्यायच्या आहेत. एक 4 ते 5 माणसांसाठी या 2 वाटी गव्हाच्या कणकेच्या ज्या चकल्या आहेत त्या पुरतात, पोटभर होतात. तर बघा आपल्या चकल्या ज्या आहेत त्या आता कापून तयार झालेल्या आहेत. तर आपण आता वरणाकडे बघूया. तर वरणाला एक उकळी आलेली आहे. यामध्ये आपण आता थोडेसे मसाले ॲड करूया. तर त्यामध्ये मी थोडेसे धन पावडर, अर्धा चमचा एक धन पावडर मी यामध्ये घातलेला आहे. त्यानंतर बघा मी यामध्ये एक थोडीशी साखर घातलेली आहे चवीसाठी. गोडसर जो पण आहे तो छान लागतो आणि चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. वरणातल्या चकल्यांमध्ये जे चकल्या करताना आपण मीठ घातलेलं आहे त्यामुळे मिठाचं प्रमाण हे तुम्ही बघूनच आपल्या चवीप्रमाणे करा. त्यानंतर ज्या चकल्या आहेत त्यामध्ये या वरणामध्ये मी घालत आहे. उकळत्या वरणामध्येच आपल्याला या चकल्या घालायच्या आहेत. तर मी सगळ्या चकल्या यामध्ये घातलेल्या आहेत आणि आपण आता हे सगळं जे आहे ते एकत्र करून घेऊयात आणि याला परत आपण एक उकळी आणून घेऊयात. आता जे पाण्याचं प्रमाण आहे ते तुम्ही कमी जास्त तुमच्या अंदाजानुसार करू शकता. जर चकल्यांचं प्रमाण यामध्ये वाढलं तर तुम्ही गरम पाण्याचा वापर यामध्ये करू शकता. जसं की मी इथे गरम पाणी घातलेलं आहे जेणेकरून जी कुठल्याही पदार्थाची चव आहे ती जात नाही. इथे बघा आपण मीठ कमी पडल्यामुळे वरती फेस आलेला आहे, तर आपण यामध्ये थोडंसं मीठ आता घालूयात. तर मी यामध्ये थोडंसं मीठ ॲड करते आणि याची एक उकळी आणून घेते. उकळी आल्यानंतर आपल्याला उकळी आणेपर्यंत आपल्याला या चकल्या ज्या आहेत त्या शिजवून घ्यायच्या आहेत. एक 10 मिनिटात या चकल्या शिजून तयार होतात. तर बघा आता ज्या ह्याच्यावरती तुम्ही ताटं ठेवून याला एक उकळी आणून घ्या. या वरणातल्या चकल्या एक 10 मिनिटात तयार होतात. आता आपल्या वरणातल्या चकल्या ज्या आहेत त्या तयार झालेल्या आहेत. तर आपण आता गॅस बंद करूयात. त्यानंतर गॅस बंद केल्यानंतर यावरतून आपण थोडीशी ताजी कोथिंबीर घालूयात आणि कोथिंबीर घातल्यानंतर बघा याला आपण छान एकत्र करून घेऊयात. आता चकल्या शिजल्यात का नाही हे कसं ओळखायचं, तर ज्या चकल्यांवरती आहे असा त्याच्यावरती चकाकी येते, तर जेणेकरून आपल्याला समजतं की या चकल्या ज्या आहेत त्या शिजून झालेल्या आहेत. तर आपल्या आता वरणातल्या चकल्या तयार झालेल्या आहेत. आपण प्लेटिंग करून घेऊयात. बघा अशा प्रकारे तुम्ही मस्तपैकी प्लेटमध्ये काढून त्यावरतून थोडासा कांदा टाका आणि त्यानंतर थोडीशी थोडीशी कोथिंबीर टाका, थोडं लिंबू पिळा, एकदम छान लागतात आणि खायलासुद्धा एकदम हलक्या आहेत या. तुम्ही आजारपणात किंवा असं थंड छान थंड वातावरणात, पावसाळी वातावरणात हा पदार्थ करून खाऊ शकता. तर तुम्हाला ही माझी रेसिपी कशी आवडली ते मला नक्की सांगा आणि अशाच माझ्या नवीन नवीन आणि छान छान रेसिपींसाठी माझ्या चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.